हरे कृष्णा, नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत marathi bhagavad gita कोर्समध्ये. आपण आत्तापर्यंत भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील पहिल्या 11 श्लोकांची चर्चा केलेली आहे. आज आपण श्लोक क्रमांक 12 आणि 13 यांची चर्चा करणार आहोत. तर आपल्या चर्चेला सुरुवात करण्याआधी ज्यांनी आधीचे भाग पाहिले नसतील तर आधीचे सर्व भाग आणि इथूनही पुढचे सर्व भाग ज्या प्लेलिस्टवर आहेत त्या प्लेलिस्टची लिंक खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आहे. तिथे जाऊन आपण आधीचे भाग नक्की पाहू शकता. त्याचप्रमाणे खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, नक्की WhatsApp community join करा आणि या कोर्समध्ये सहभागी व्हा. तर याआधी आपण चर्चा केली आधीच्या भागांमध्ये की श्लोक क्रमांक 3 ते श्लोक क्रमांक 11 हे जे जवळपास 9 श्लोक आहेत, या 9 श्लोकांमध्ये duryodhan द्रोणाचार्यांपाशी जाऊन चर्चा करत आहे, याची चर्चा आपण आधीच्या भागांमध्ये केलेली आहे. तर हा जो 11वा श्लोक होता जो आपण याच्या आधीच्या भागामध्ये पाहिलेला आहे, त्या श्लोकामध्ये duryodhan द्रोणाचार्यांशी जी चर्चा चालू आहे ती संपवतो आणि मग आता 12व्या श्लोकापासून पुढे पुन्हा संजय धृतराष्ट्राला जे वर्णन करत आहे ते संजयाचं वर्णन पुढे कंटिन्यू होतं, पुढे चालू राहतं. तर पहिल्या श्लोकामध्ये धृतराष्ट्राने प्रश्न विचारला संजयाला, दुसऱ्या श्लोकामध्ये संजयाने उत्तर देण्यास चालू केलं आणि त्या उत्तराचा एक भाग म्हणून 3 ते 11 या श्लोकांमध्ये duryodhan द्रोणाचार्यांना काय बोलत आहे याची चर्चा आपण पाहिली. तर या 11व्या श्लोकामध्ये आपण पाहिलं होतं की आता तुम्ही सर्वांनी सैन्यव्यूह रचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केलं पाहिजे, असं एक आश्वासन द्रोणाचार्य की आणि इतर सर्व लढवय्यांकडून, इतर सर्व योद्ध्यांकडून duryodhan हा त्याची आशा करत आहे, त्याची अपेक्षा करत आहे. तर ह्या सर्वांची चर्चा आपण विस्तृत केलेली आहे. आता आपण आज 12वा श्लोक पाहणार आहोत, ज्या श्लोकामध्ये संजय पुढे धृतराष्ट्राला सांगत आहेत की ह्यानंतर काय झालं, जेव्हा दुर्योधनाने अशा पद्धतीने द्रोणाचार्यांना काही उपदेश दिले किंवा काही त्यांना एक प्रकारे त्यांच्यावर एक सेनापती किंवा सेनापती तसे भीष्मदेव होते, पण सेनेचा एक राजा म्हणून स्वतःच्या अपेक्षा ज्या आहेत त्या प्रकट केल्यानंतर duryodhan हा द्रोणाचार्यांकडे बघत होता. पण द्रोणाचार्य किंवा भीष्म दोघांपैकी कोणीही काही बोललं नाही त्यानंतर, त्याचं वर्णन येत नाही mahabharata त. तर या सर्व चर्चेला उत्तर म्हणून भीष्मदेवांनी त्यांचा शंख फुंकला तिथे, असं वर्णन संजय धृतराष्ट्राला करत आहे. तर पुढचा श्लोक 12वा श्लोक पुढील प्रमाणे आहे.
तस्य संजनयन् हर्षं कुरुवृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दध्मौ प्रतापवान. तर या श्लोकाचा शब्दशः अर्थ, प्रत्येक शब्दाचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. आपण हा वाचणार नाहीये, ज्यांना वाचायचा आहे ते पॉज करून वाचू शकता. तर या श्लोकाचा भाषांतर किंवा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजविला आणि यामुळे duryodhan आनंदित झाला. तर या श्लोकातल्या एक एक शब्दांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी आपण एक परिस्थिती पाहून घेऊ की तिथे कशी परिस्थिती होती जेव्हा हे 7, 8, 8, 9 श्लोक duryodhan बोलला द्रोणाचार्यांकडे जाऊन, तेव्हा जसं मी म्हटलं की ना द्रोणाचार्यांनी काही उत्तर दिलं ना भीष्मदेवांनी काही उत्तर दिलं, कारण त्यांना माहिती होतं की duryodhan हा चुकीचं कार्य करत आहे. युद्धापूर्वीसुद्धा भीष्मदेवांनी युद्ध न होण्यासाठी खूप प्रयत्न केले, अनेकदा दुर्योधनाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण duryodhan युद्ध करण्यासाठी हट्टी होता. त्याला युद्ध करून पांडवांना नेस्तनाबूत करून पूर्णपणे संपूर्ण देशाचा चक्रवर्ती सम्राट बनायचं होतं. त्यामुळे द्रोण आणि भीष्म हे त्यांच्या मनाविरुद्ध लढत होते आणि ते ह्या पांडवांची जी मनस्थिती होती, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि त्याच्या विरुद्ध जे 100 कौरव बांधव होते duryodhan आदी, खास करून duryodhan, दुःशासन, विकर्ण आदी, तर ह्या सर्वांची मनोवृत्ती ते जाणत होते आणि त्या दोघांमधला फरकही ते जाणत होते की पांडव हे पूर्णपणे धर्मनिष्ठ आहेत, पूर्णपणे सत्याला धरून आहेत आणि कौरव हे अतिशय चुकीचं वागत आहेत, दुष्टपणे वागत आहेत. अनेकदा त्यांनी पांडवांविरुद्ध अनेक कार्य केली होती, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. हे सर्व त्यांना स्पष्ट समजत होतं. पण त्यांच्या हातबलतेमुळे आणि काही इतर कारणांमुळे, ज्याची चर्चा आपण मागच्या सत्रांमध्ये केलेली आहे, द्रोण आणि भीष्म हे पांडवांविरुद्ध, धर्माविरुद्ध लढत होते आणि दुर्योधनासारख्या कपटी दुष्ट व्यक्तीला साथ देत होते युद्धामध्ये. तर जेव्हा युद्धाची सुरुवात होणार होती, भगवद्गीता सांगून झाली भगवंतांद्वारे, तेव्हा युधिष्ठिर महाराज त्यांची सर्व आयुध, सर्व शस्त्र अस्त्र बाजूला ठेवून निशस्त्र होऊन कौरवांच्या सेनेमध्ये घुसले आणि चालू लागले. तेव्हा अर्जुन आणि भीम चिंतित झाले की हे काय करतायत आपले बंधू, आणि त्यांच्या मागे चालत गेले अर्जुन, भीम आणि नकुल सहदेव त्यांना संरक्षण देण्यासाठी. त्या युधिष्ठिर महाराज सरळ जाऊन भीष्मदेवांपाशी जाऊन नतमस्तक झाले, त्यांच्या चरणाला स्पर्श केला आणि युद्धासाठी भीष्मदेवांचा आशीर्वाद घेतला युधिष्ठिर महाराजांनी आजोबा म्हणून. तेव्हा भीष्मदेवांनी युधिष्ठिर महाराजांना वरदान दिलं, विजयी भव, तुम्ही विजयी व्हाल. आणि इनडायरेक्टली त्यांच्या शब्दांमधून एक सूचना केली की या युद्धामध्ये माझा मृत्यू होणार आहे. हे भीष्मदेवांनी युधिष्ठिर महाराजांना सांगितलेलं आहे mahabharata मध्ये.
तिथून युधिष्ठिर महाराज द्रोणाचार्यांकडे गेले. गुरूंच्या चरणी नतमस्तक झाले, गुरूंचा आशीर्वाद घेतला, युद्धासाठी परवानगी मागितली. तेव्हा द्रोणाचार्यांनीही आशीर्वाद दिला, विजयी भव. बघा, त्यांच्या विरुद्ध लढत आहेत पण स्वतःच्या मनाविरुद्ध लढतायत, हतबलतेने लढतायत दोघं. आणि त्यांनी युधिष्ठिर महाराजांना आशीर्वाद दिला, विजयी भव. आणि द्रोणाचार्यांनीही त्यांचा मृत्यू या युद्धात होणार याची एक सूचना कोडेड लँग्वेजमध्ये, स्पष्टपणे नाही सांगितलं पण इनडायरेक्टली सांगितलं की माझाही मृत्यू या युद्धामध्ये होणार आहे. आणि हे सर्व ऐकल्यानंतर युधिष्ठिर महाराजांनी भीष्मदेवांचे आशीर्वाद घेतले, द्रोणाचार्यांचे आशीर्वाद घेतले आणि मी पुन्हा त्यांच्या सेनेमध्ये, पांडवांच्या सेनेमध्ये आले. तर अशा पद्धतीने आपण फरक पाहतो की या 3 ते 11 श्लोकांमध्ये duryodhan द्रोणाचार्यांना किंवा इतर योद्ध्यांना एक ऑर्डर देत आहे की सांगत आहे, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही तसं केलं पाहिजे, तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही भीष्मदेवांचं संरक्षण करा, द्रोणाचार्य पूर्ण शक्तीनिशी लढा, बघा तुमचा तो शिष्य आहे, हा द्रुपदपुत्र, त्याने बघा कशी सेना लावली आहे, तुम्ही त्याला कशाला शिकवलं. तर अशा अगदी ऑथॉरिटेटिव्ह टोनमध्ये सर्व सेनानी माझे नोकर आहेत, चाकर आहेत, माझ्यासाठी लढत आहेत, द्रोण भीष्म महान असले म्हणून काय झालं, माझ्यासाठी लढत आहेत, माझं मीठ खाल्लंय, मी सांभाळलं त्यांना, ही अशी भावना दुर्योधनाची तिथे आपल्याला पाहायला मिळते. आणि युधिष्ठिर महाराज जाऊन त्यांचे चरण स्पर्श करत आहेत. तर हा फरक दोघांच्या चेतनेमधला आहे, पांडवांच्या चेतनेमधला आणि कौरवांच्या चेतनेमधला. आणि हे भीष्म आणि द्रोण अतिशय स्पष्टपणे जाणत होते, पण ते कौरवांच्या बाजूने लढत होते, त्यांची हतबलता होती. तर आता आपण पाहू की दुर्योधनाची मानसिकता कशी आहे. या श्लोकामध्ये एक सुंदर शब्द आलेला आहे, जो शब्द आहे हर्षम. तस्य संजनयन हर्षम. संजनयन म्हणजे वाढवण्यासाठी. कुणाचा? तस्य, दुर्योधनाचा हर्ष वाढवण्यासाठी काय केलं? सिंहनादम विनद्य उच्चैः, खूप मोठ्याने सिंहनाद केला शंख वाजवून. कोणी? कुरुवृद्ध, पितामह, प्रतापवान, तीन विशेषण भीष्मदेवांसाठी वापरलेली आहेत. ते कोण होते? कुरुवृद्ध होते, पितामह होते, प्रतापवान होते. त्या शब्दांपाशी येऊ आपण. पण त्यांनी कशासाठी शंख वाजवला? तस्य संजनयन हर्षम, त्या दुर्योधनाचा हर्ष वाढवण्यासाठी, त्याचा आनंद वाढवण्यासाठी. तसं पाहायला गेलं तर भीष्म आणि द्रोण दोघंही जाणत होते की हा मूर्ख आहे duryodhan, हा स्वतःचं मरण ओढवून आणतो आहे, हा विनाश ओढवून आणतो आहे स्वतःच्या कुळाचा, स्वतःच्या बंधूंचा, स्वतःच्या सर्व परिवाराचा. पण तरीही मी आता ह्याच्याकडून लढतोय तर मला आता ह्याला हतोत्साहित करून चालणार नाही, या उद्देशाने भीष्मदेवांनी शंख फुंकला. पण आचार्य, विविध आचार्य त्यांच्या व्याख्यांमध्ये, टीकांमध्ये हे नमूद करतात की भीष्मदेव इनडायरेक्टली दुर्योधनाला या शंखनादाद्वारे सांगू इच्छित होते की बाबा रे, खूप हर्षोत्साहित होऊ नकोस, तू मरणार आहेस, आपण सर्वजण हरणार आहोत हे युद्ध, पांडव विजयी होणार आहेत, कारण साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांच्या बाजूने उभे आहेत.
जरी युद्ध करत नसले तरी त्यांचे आशीर्वाद आहेत, धर्माच्या बाजूने ते लढत आहेत, सत्याच्या बाजूने लढत आहेत. तर ही एक सूचना ही भीष्मदेव या शंखनादाद्वारे duryodhanaला देत आहेत आणि त्याचा हर्ष वाढवण्यासाठी, कारण duryodhan हा असा हर्षोत्साहित, छोट्याशा गोष्टीने खूप हर्षोत्साहित झाला, परत छोट्याशा गोष्टीने हतोत्साहित झाला, अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व आहे duryodhan. तर या हर्ष शब्दाची चर्चा भगवद्गीतेत अनेक ठिकाणी आलेली आहे. तर आपण पाहतो की 18व्या अध्यायात जिथे वेगवेगळ्या गुणांमधले कर्ते सांगितलेले आहेत. कर्ता म्हणजे कार्य करणारा व्यक्ती. आपण सुद्धा विविध कार्य आपल्या जीवनामध्ये करतो. तर आपण सत्वगुणात कार्य केलं पाहिजे का रजोगुणात कार्य केलं पाहिजे का तमोगुणात कार्य केलं पाहिजे, आणि आपण कुठल्या गुणामध्ये कार्य करतोय हे त्याची लक्षणं सांगितलेली आहेत भगवंतांनी 18व्या अध्यायात. हे जेव्हा आपण 18व्या अध्यायाची चर्चा करू तेव्हा विस्तृत चर्चा ह्याची होईल, पण 18वा अध्याय खूप दूर आहे, त्यामुळे अधूनमधून असे श्लोक घेऊन आपण पाहत जाऊ. तर या 18व्या अध्यायातील 27व्या श्लोकामध्ये रजोगुण, पॅशन, जो मधला गुण आहे, सत्वगुण हा सर्वोत्कृष्ट आहे भौतिक गुणांमध्ये, त्याहून उच्च आहे जो शुद्ध सत्व, आध्यात्मिक स्तरावरची अस्तित्व किंवा आध्यात्मिक स्तरावरची चेतना. पण भौतिक स्तरावरती सत्वगुणाला श्रेष्ठ समजलं जातं. मध्ये आहे रजोगुण म्हणजे पॅशन, आणि तिसरा आहे तो तमोगुण, इग्नोरन्स, अज्ञान. तर रजोगुणातला जो कर्ता आहे त्याची लक्षणं सांगताना भगवंत या 18व्या अध्यायात 27व्या श्लोकात सांगतात. तो रजोगुणी कर्ता कसा आहे? रागी कर्म फल प्रेप्सु लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. असा कर्ता राजस परिकीर्तितः, राजस नावाने प्रख्यात आहे किंवा राजसिक कर्ता म्हणून प्रख्यात आहे. कसा करता? रागी म्हणजे खूप आसक्त, कर्मफल प्रेप्सू, त्याच्या कर्माचं फळ प्राप्त करायची खूप प्रप्सू, प्रकृष्ट रूपेने खूप इच्छा करणारा, की मी आता हे कर्म केलं ना मला ह्याचं फळ मिळालंच पाहिजे, आणि नाही मिळालं तर तो डिस्टर्ब होणार, तर तो क्रोधित होणार, चिडणार, हतोत्साहित होणार. लुब्धो म्हणजे खूप लोभी, ग्रीडी, हिंसात्मका, तो खूप हिंसा करणारा अशा पद्धतीचा एक कर्ता असतो. आणि अशुचीही, अनक्लीन, अस्वच्छ, बाहेरून सुद्धा आणि मनातनं सुद्धा, चेतनेने सुद्धा अस्वच्छ. पुढे एक त्याचा गुण सांगितलेला आहे, हर्ष शोकान्वितः. माझ्या मनासारखी गोष्ट झाली की खूप हर्ष, खूप एकदम, त्याला एलायटेड म्हणतात इंग्लिशमध्ये, खूप एकदम नाचायला लागणार, हर्षोल्लासित होणार की माझ्या मनासारखी गोष्ट झाली, हा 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 किती आनंद, त्याला काय आभाळ ठेंगणं झालं, त्याला कुणाला सांगू आणि कुणाला नको, नाचायला लागतो, उडायला लागतो, बागडायला लागतो. आणि कधीतरी त्याच्या मनाविरुद्ध गोष्ट झाली, त्याच्या इच्छेविरुद्ध घटना घडली, त्याच्या प्रयत्नांना फळ नाही आलं, त्याच्या इच्छेप्रमाणे कार्याला फळ नाही मिळालं की मग शोक.
हतोत्साहित होणार, चिंतित होणार, चिडणार, वैफल्यग्रस्त होणार. तर असा व्यक्ती हा राजसिक आहे, जो त्याच्या कर्माच्या फळाला खूप आसक्त आहे, जो बुद्धीने काम घेत नाही, तत्वज्ञान जाणत नाही, शास्त्रानुसार जो कार्य करत नाही. जसं भगवंत भगवद्गीतेत सांगतात की कर्मणी एव अधिकार असते मा फलेषु कदाचन. कर्म करणं हा अधिकार आहे, पण फळ मिळेलच किंवा नाही मिळणार याची काही शाश्वती नाही. ते अनेक फॅक्टर्सवर अवलंबून आहे, कुठल्या कार्याला कसं फळ मिळेल. पण ह्याचा अर्थ तुम्ही चांगलं कार्य करणं बंद करा असाही होत नाही. तर ह्या सर्व गोष्टी जो जाणत नाही, चांगली गोष्ट झाली की हर्षोल्लासित होतो, इच्छेविरुद्ध झालं की शोकान्वित होतो, असा करता पक्का duryodhan हा या रजोगुणी कर्त्यामध्ये शोभून दिसतो. तसा तो रजोगुणी आणि तमोगुणी ह्याचं कॉम्बिनेशन होता, पण या रजोगुणातले गुणसुद्धा त्याला लागू पडतात. तर असा हा हर्ष शोक अन्वित करता होता duryodhan. आणि म्हणूनच त्याचा हर्ष वाढवण्यासाठी की बाबा आता लढायचंय आपल्याला, त्यामुळे ठीक आहे duryodhan, चल मी हा मोठा शंख वाजवतो, तुला एवढा विश्वास आहे ना माझ्यावरती, मी भीष्मदेव आता लढणार आहे युद्धामध्ये. कारण भीष्मावरच त्याचा पूर्ण विश्वास होता दुर्योधनाचा. भीष्म आणि द्रोण आपल्याला युद्ध जिंकून देणार ही त्याची पूर्ण शाश्वती त्याच्या मनामध्ये होती. त्यामुळे त्याचा जो काही थोडाफार मूर्खत्वाचा उत्साह आहे, हर्ष आहे, तो वाढवण्यासाठी भीष्मदेवांनी त्यांचा मोठा शंख वाजवून सिंहनाद विनद्य उच्चैही, उच्च स्वराद्वारे त्यांच्या शंखाद्वारे सिंहनाद केला. तर या हर्षशोकाची व्याख्या पुढेही भगवद्गीतेत चर्चा अजून अनेक श्लोकांमध्ये आहे. जसं 5व्या अध्यायात 20व्या श्लोकामध्ये, जिथे भगवंत आत्मज्ञानामध्ये स्थित असलेल्या व्यक्तीची चर्चा करताना सांगतात की न प्रहृष्येत प्रियम प्राप्य. जेव्हा प्रिय प्राप्य झाल्यानंतर न प्रहृष्येत, तो नाचायला नाही लागत. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली की तो नाचायला नाही लागत, असा व्यक्ती जो आत्मज्ञानामध्ये स्थित आहे. आणि न उद्विजेच प्राप्य अप्रियम, आणि अप्रिय घटना घडली, मनाविरुद्ध घडलं तरी तो न उद्विजेत, तो हतोत्साहित होत नाही, तो भ्रमिष्ट होत नाही, तो शोकाकुल होत नाही. त्यामुळे तो स्थिरबुद्धी असंमूढो, तो स्थिर बुद्धीने वागतो. ब्रह्मवित ब्रह्मणी स्थितः, असा आत्मज्ञानामध्ये ब्रह्मज्ञानामध्ये स्थित व्यक्ती हा अशा प्रकारे प्रहृष्येत, उछलकूद, लगेच नाचायला लागत नाही, जो duryodhan करत होता. त्यामुळे तो ब्रह्मज्ञानामध्ये आत्मज्ञानामध्ये स्थित नव्हता. पुढेही 12व्या अध्यायात सुद्धा हा हर्ष शोक, हर्ष शब्द आहे, त्याची चर्चा आहे. हर्षामर्ष भय उद्वेगैः मुक्तः यः सच मे प्रियः.
हर्ष अमर्ष, अमर्ष म्हणजे शोक, मनाविरुद्ध जेव्हा घटना घडते तेव्हा. हर्ष मनासारखं झालं, अमर्ष म्हणजे शोक, भय भीती, उद्वेग यापासनं जो मुक्त आहे तो मला प्रिय आहे, असा भक्त मला प्रिय आहे. भक्ताचं गुणगान करताना भगवंत 12व्या अध्यायात याची चर्चा करत आहेत. तर duryodhan ह्याच्या बरोबर विपरीत आहे, बरोबर उलटा आहे. तो हर्षोल्लासित होतो लगेच काही चांगलं झालं की, आणि मनाविरुद्ध झालं की शोकाकुल होतो. पुढे 12व्या अध्यायात 17व्या श्लोकातही भगवंत म्हणतात, यो न हृष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान यः समे प्रियः. जो द्वेषही करत नाही आणि हृष्यती खूप आनंदाने वेडापिसाही होत नाही त्याच्या मनासारखं झाल्यावर. तर इथे आपण पाहतो की हर्षित होणं भौतिक गोष्टींसाठी, भौतिक स्तरावरच्या माझ्या मनासारख्या गोष्टी झाल्या की खूप हर्षित होणं हे खूप चांगलं नाही आहे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा आणि आपल्या जीवनातील एकंदर आपल्या वागणुकीसाठी सुद्धा. त्यामुळे भौतिक गोष्टींसाठी खूप हर्षोल्लासित होऊन नाचणं किंवा मनाविरुद्ध झालं तर खूप शोकाकुल होणं, हतोत्साहित होणं हेही आपण टाळलं पाहिजे. जे आपल्याला शक्य होईल जेव्हा आपण भगवद्गीतेचं ज्ञान आत्मसात करू, भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि भक्ती मार्गावर परत प्रगती करण्याचा प्रयत्न करू, भगवंतांच्या नावाचा जप करू, भगवद्गीता, श्रीमद भागवतम यासारखे ग्रंथ वाचू, भक्तांचा संग घेऊ, भक्तांशी सहवास करू, भगवंतांचं दर्शन घेऊ, भगवंतांचा प्रसाद खाऊ. या भक्ती मार्गाच्या प्रगतीमध्ये हे गुण आपल्या जीवनामध्ये आपोआप त्या मार्गामध्ये मार्गक्रमण केल्यानंतर प्रगत आपल्या भक्तीच्या प्रगतीमध्ये ते गुण आपल्यामध्ये आत्मसात होतील, जसे जशी आपण प्रगती करत जाऊ तशी. तर हा duryodhan, त्याला हर्षोल्लासित करण्यासाठी भीष्मदेवांनी हा शंख वाजविला. पुढे दोन शब्द भीष्मदेवांसाठी इथे योजलेले आहेत, ते म्हणजे कुरुवृद्ध आणि पितामह. पितामह म्हणजे आजोबा, भीष्मदेव आजोबा होते सर्वांचे. आणि मग कुरुवृद्धही म्हटलेलं आहे, कुरुवंशातील एक वृद्ध. तर आता आजोबा म्हटलेलं आहे म्हटल्यावर आपल्याला समजतं की ते वयाने वृद्ध होते, म्हणून कुरुवृद्ध हा शब्द वयाने वृद्ध या अर्थानेही योजला जाऊ शकतो. पण इथे अजून एक अर्थ आहे त्याचा, ते म्हणजे ते ज्ञानाने वृद्ध होते, चेतनेने वृद्ध होते. कुरूंमधले एक महाजन होते कुरुवंशातले, 12 महाजनांमध्ये नाव आहे भीष्मदेवांचं श्रीमद भागवत पुराणामध्ये. तर भगवंतांचे महान भक्त होते, म्हणून कुरुवृद्ध या शब्दाचे दोन अर्थ आहेत. वयाने वृद्ध, कुरूंमधले एक वयोवृद्ध, आणि कुरूंमधले ज्ञानाने, चेतनेने, भक्तीने वृद्ध अशी व्यक्ती, असे पितामह भीष्म.
आणि पुढे म्हटलेलं आहे की सिंहनादम विनद्य उच्चैः शंखम दद्मौ प्रतापवान. तिसरं विशेषण भीष्मदेवांसाठी वापरलेलं प्रतापवान. खूप पराक्रमी होते, खूप प्रतापी होते भीष्मदेव. आणि त्यांनी या mahabharataच्या युद्धामध्ये त्यांचा प्राण त्यागले. त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं आणि त्यांनी त्यांचं प्राण त्यागताना हे दाखवून दिलं की भगवंतांचा भक्त भीष्मदेवांसारखा शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत भगवंतांचं गुणगान करतो. भीष्म पर्वामध्ये mahabharataमध्ये वर्णन आहे कशा पद्धतीने त्या शरशय्येवरती, बाणांच्या पलंगावरती भीष्मदेवांच्या शरीरामध्ये बाण घुसले होते सर्वत्र. आणि अशा अतिशय बिकट आणि कष्टदायी परिस्थितीमध्ये पडून सुद्धा भगवान श्रीकृष्णांचं गुणगान करतायत भीष्मदेव आणि युधिष्ठिर महाराजांना आणि इतर पांडवांना खूप सुंदर मार्गदर्शन करत आहेत कशा पद्धतीने राज्य केलं पाहिजे. खूप सुंदर अध्याय आहेत भीष्म पर्वामध्ये mahabharataच्या, जिथे भीष्मदेवांनी मार्गदर्शन केलेलं आहे, भगवंतांचं गुणगान केलेलं आहे. भागवतामध्ये हे वर्णन आहे, एष वै भगवान साक्षात आद्यो नारायण पुमान. भगवंतांचं वर्णन करतायत भीष्मदेव युधिष्ठिर महाराजांना आणि पांडवांना सांगतायत, अरे हे जरी तुमचे बंधू म्हणून इथे वावरत असले तरी एष वै भगवान साक्षात, हे भगवंत आहेत स्वतः. आद्यो नारायण पुमान, हे आद्य नारायण आहेत, आदिनारायण आहेत आणि हे इथे लीला करत आहेत तुमच्यासोबत, तुमचे बंधू बनून. अशा पद्धतीने खूप श्लोकांमध्ये सुंदर वर्णन भीष्मदेवांनी गुणगान केलेलं आहे भगवंतांचं. तर असे हे प्रतापवान भीष्मदेव. तर या भीष्मदेवांचा जेव्हा मृत्यू झाला इथे शरशय्येवरती त्यांनी प्राण सोडले भगवंतांच्या मुखकमलांचं दर्शन करत, तर असाच भीष्मदेवांप्रमाणेच श्रील प्रभुपाद जे इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहेत त्यांनी सुद्धा अतिशय वृद्धापकाळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत श्रीमद भागवताचं भाषांतर करत, श्रीमद भागवताच्या श्लोकांवर टीका त्यांचे भक्त त्यांच्यासमोर माईक धरून रेकॉर्ड करत असताना, अगदी पलंगाला खिळले असताना शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या काही तासांपर्यंत श्रीमद भागवतांवर त्याची व्याख्या देत होते श्रील प्रभुपाद. म्हणजे असं नाही की शरीर अतिशय जीर्ण झालेलं आहे, शरीर आता त्याचं कार्यकलाप संपत आलेला आहे शरीराचा, जीर्ण अतिशय बंद पडत आलेलं शरीर आहे, तरी त्यांची चेतना अतिशय शुद्ध होती, भगवंतांमध्ये पूर्णपणे आसक्त झालेली चेतना होती, स्पष्ट चेतना होती. आणि ते भागवताच्या संस्कृत श्लोकांवरती त्यांची टीका देत होते, व्याख्या देत होते आणि ते भक्त रेकॉर्ड करत होते. तर असंच भीष्मदेवांसारखं मरण, श्रील प्रभुपाद हे सुद्धा एक प्रतापवान भगवंतांचे महान भक्त, लढवय्ये, ज्यांनी देश विदेशात जाऊन प्रचार केला, 12-13 वर्ष संपूर्ण जगभर अनेक वेळा भ्रमण केलं, 108 श्री श्री राधाकृष्णांची मंदिरं स्थापन केली. असे श्रील प्रभुपाद सुद्धा, ज्यांच्या मार्गदर्शनाद्वारे आपण हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, ते सुद्धा भीष्मदेवांप्रमाणे एक लढवय्ये भक्त होते भगवंतांचे. आणि त्याचप्रमाणे शेवटच्या क्षणापर्यंत भगवंतांचं गुणगान करत आपल्याला सर्वांना मार्गदर्शन देत त्यांनी त्यांचे प्राण त्यागले आणि भगवंतांच्या धामाला परत गेले. तर अशा पद्धतीने या 12व्या श्लोकामध्ये वर्णन आहे की भीष्मदेवांनी हा शंख वाजवला. याच्या पुढे 13वा श्लोक आहे, ज्यामध्ये असं काही फार विशेष वर्णन नाही आहे. तर तिथं वर्णन आहे, ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोभवत. तुमुलोभवत. जेव्हा भीष्मदेवांनी शंख वाजवला तेव्हा इतरही सर्व गोष्टी वाजू लागल्या. याचा शब्दशः अर्थ इथे आहे, ज्यांना वाचायचा आहे पॉज करून वाचू शकता. या श्लोकाचं भाषांतर आहे, त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. जेव्हा भीष्मदेवांनी शंख वाजवला तेव्हा इतर सर्व गोष्टी वाजू लागल्या. शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या, रणशिंग, पा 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 पा, मोठा त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर हा धुमाकूळ चालू झाला आवाजांचा, वेगवेगळ्या वाद्यांचा, आणि अत्यंत भयंकर सशब्द तुमुलो भवत, अतिशय टमल्चस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, मोठा असा भयंकर आवाज त्या ठिकाणी उमटू लागला रणांगणावरती. आणि याच्या पुढच्या श्लोकामध्ये, 14व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांची एंट्री, त्यांचा प्रवेश आहे भगवद्गीतेमध्ये. सर्वप्रथम भगवंतांची चर्चा या 14व्या श्लोकामध्ये होते. तर आपण पुढच्या भागामध्ये या 14व्या श्लोकाबद्दल चर्चा करू, जिथे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांची एंट्री भगवद्गीतेमध्ये पहिल्यांदा होत आहे. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, कम्युनिटी नक्की जॉईन करा. आणि इतर व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर खाली प्लेलिस्टचीही लिंक आहे, व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत आपल्या कोर्सची माहिती पोहोचवा. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये 14व्या श्लोकासह. आपले खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.